JSPM संचलित इम्पेरियल अध्यापक विद्यालयाच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारोह चाणक्य सभागृहामध्ये पार पडला होता. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मनोहर कराडे हे बोलत होते. JSPMच्या इम्पेरियल अध्यापक विद्यालयामध्ये प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचा स्वागत समारोह 15 जुलै 2024 रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी बीएड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मुंडे सर आणि MBA कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर कराडे सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. इम्पेरियल अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य शेंडगे सर यांनी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं होतं. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक रुपनवर मॅडम यांनी केलं होतं. तर डीएड कॉलेज विषयी माहिती प्राध्यापक थोरात मॅडम यांनी दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी अंकिता पवार हिने केलं होतं. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना यश संपादन कसं करावं याचं मार्गदर्शन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक थोरात मॅडम यांनी केलं, तर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी प्राध्यापक रुपनवर मॅडम, प्राध्यापक साळवे मॅडम आणि जाधव सर यांनी मोलाची मदत केली आहे. JSPM संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत सर तसेच डॉक्टर वसंत बुगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झालाय. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं झाली होती. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.